नवरात्रीचा उपवास हे केवळ अन्नपाणी सोडणे नसून शारीरिक आणि मानसिक शुद्धीसाठी केले जाणारे एक महत्त्वाचे धार्मिक कार्य आहे. उपवास योग्य पद्धतीने केल्यास त्याचे अधिक फायदे मिळतात. सात्विक आहार. उपवासाच्या काळात केवळ सात्विक पदार्थांचे सेवन करावे. यामध्ये फळे, दुग्धजन्य पदार्थ, दूध, दही, ताक, पनीर, शेंगदाणे, सुकामेवा, बदाम, काजू, अक्रोड आणि काही विशिष्ट धान्यांचा समावेश होतो. उपवासाचे पदार्थ. उपवासासाठी विशेष तयार केलेले पीठ जसे की राजगिरा पीठ, शिंगाड्याचे पीठ आणि कुट्टूचे पीठ यांचा वापर करावा. या पिठांपासून भाकरी, पुरी किंवा पराठे बनवता येतात. बटाटा, रताळे, अळू यांसारख्या भाज्या उपवासात खाल्ल्या जातात. उपवासाचे पदार्थ. उपवासासाठी विशेष तयार केलेले पीठ जसे की राजगिरा पीठ, शिंगाड्याचे पीठ आणि कुट्टूचे पीठ यांचा वापर करावा. या पिठांपासून भाकरी, पुरी किंवा पराठे बनवता येतात. बटाटा, रताळे, अळू यांसारख्या भाज्या उपवासात खाल्ल्या. पाण्याचे महत्त्व. उपवास करताना शरीरातील पाण्याची पातळी योग्य राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. भरपूर पाणी प्यावे. नारळ पाणी, ताक, लिंबू सरबत किंवा फळांचे रस यांचे सेवन करावे जातात. नियमितता. उपवासादरम्यान नियमितपणे देवीची पूजा, मंत्र जप आणि आरती करावी. उपवासात कोणत्या चुका करू नयेत? मांसाहार आणि मद्यपान. उपवासाच्या काळात कोणत्याही प्रकारचा मांसाहार, अंडी किंवा मद्यपान करू नये. कांदा आणि लसूण हे पदार्थ तामसिक मानले जातात. यामुळे उपवासाच्या वेळी ते खाऊ नयेत. सामान्य मीठ. उपवासादरम्यान सामान्य मिठाऐवजी सैंधव मीठ, खडे मीठ वापरावे. धान्य आणि डाळी. गव्हाचे पीठ, तांदूळ, बेसन, डाळी अशा सामान्य धान्यांचे आणि डाळींचे सेवन करू नये. नकारात्मक विचार आणि वागणे. उपवासाचा मुख्य उद्देश मानसिक शुद्धी असल्यामुळे या काळात खोटे बोलणे, भांडणे किंवा कोणाचाही अनादर करणे टाळावे. अति झोप, दिवसा जास्त वेळ झोपणे टाळावे आणि आध्यात्मिक कार्यांवर लक्ष केंद्रित करावे. तळलेले पदार्थ आणि जास्त तेलकट पदार्थ खाणे टाळावे, कारण त्यामुळे पचनक्रिया बिघडू शकते.